चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुम्हाला EKYC करताना कुठली चूक करायची नाही. ती जर चूक केली तर तुमचे पंधराशे रुपये तुम्हाला येणार नाहीत. सविस्तर माहिती बघा. लाडकी बहीण EKYC, लाडक्या बहिणींनो EKYC करताना ही चूक करू नका, जेणेकरून तुमचे पंधराशे रुपये जातील. आता संपूर्ण डिटेल माहिती आपण पाहूया. कुठल्या तारखेपासून तुम्हाला EKYC ला सुरुवात झाली आहे, किती दिवसापर्यंत मुदत दिलेली आहे, आरामशीर करायचा, फक्त दोन मिनिटं खूप झाले त्या EKYC करायला, जास्त वेळ लागत नाहीये, काळजी करू नका, सगळे प्रश्न मिळतील. आणि EKYC केली तरी ज्या महिला अपात्र आहेत, ज्या महिलांना मागचा मे पासून जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पैसे नाही मिळाले, ठीक आहे, म्हणजे जूनचे पण नाही मिळाले, जुलैचे नाही मिळाले, ऑगस्टचे, तरीही ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत त्यांना सुद्धा EKYC करायची. ज्या पात्र आहेत, ज्यांना पैसे नेहमी येतात त्यांना सुद्धा EKYC करायची. काहीचं म्हणणे बँकेत जाऊन अजिबात करायचे नाही, बँकेत नाही, ही जी वेबसाईट दिली इथंच जाऊन आणि इथंच करायची, कुठं अंगठा द्यायचा नाही, काही नाही, ओ टी पीवर तुमची EKYC होणार आहे. ठीक आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा. अनेक महिलांमध्ये संदिग्ध आहे या KYCच्या संदर्भामध्ये, सगळ्या तुमच्या प्रश्नाची उत्तरं इथे क्लिअर होतील. ओके, चला EKYC करताना लाडक्या बहिणींनो एक चूक तुम्हाला करायची नाही. कुठली चूक आहे तर बघा, लाडक्या बहिणींनो EKYC करताना ही चूक करू नका. याच्यामध्ये सगळी प्रोसेस तुम्हाला क्लिअर करणार आहे. अतिशय साधी आणि सोपी प्रोसेस आहे, यामध्ये तुम्हाला जास्त वेळ काही लागणार नाही. ओके, बघा मुख्यमंत्री आता नेमकं तुम्ही पाहिलं असेल अनेक जणांचं म्हणणं की इथं तुम्हाला आम्हाला जात पण विचारतायत, ठीक आहे, आणि KYC करतायत, नेमकं कारण काय तर ते सुद्धा संपूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल दिलेला आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ठीक आहे, या योजनेमध्ये लाभार्थ्यांची पडताळणीची प्रक्रिया केली जाणार आहे. पडताळणी करण्यासाठी आता EKYC, जशी आता अंगणवाडी सेविका तुमची पडताळणी करणार होती तर त्या ठिकाणी आता गरज नाही, आता डायरेक्ट तुमची लाईव्ह वेबसाईटच्या माध्यमातून जी काय EKYC होणार आहे ती आधार संलग्न असणार, त्यामुळे आता ही तुमची ऑलरेडी पडताळणी प्रक्रियाच आहे असं समजून चला. ठीक आहे, EKYC करणं अनिवार्य करण्यात आलं आहे. ही दरवर्षी केली जाणार आहे. दरवर्षी कधी तर दरवर्षी जून महिन्यात केली जाणार आहे. आता दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी वीस सप्टेंबर पासून बघा, वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून EKYC करायला सुरुवात झालेली आहे. आणि कधीपर्यंत तुम्हाला करायची ती अंतिम मुदत तुम्हाला वीस नोव्हेंबर पर्यंत, म्हणजे वीस नोव्हेंबर पर्यंत तुमची EKYC करणं गरजेचं आहे. समजा ज्या यांचं सप्टेंबर महिन्यामध्ये EKYC झाली नसेल, ऑक्टोबर जो महिना आहे, समजा ऑक्टोबर महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत सुद्धा EKYC झाली नसेल, मग त्यांना पंधरावा हप्ता येणार नाही का? येणार. या महिन्यामध्ये तुमची EKYC जरी नसेल झाली तरीही तुम्हाला पंधरावा हप्ता पंधराशे रुपये येणार आहे, काळजी करू नका. वीस नोव्हेंबर पर्यंत तुमची कंप्लीट होणं अपेक्षित आहे. ओके, हा शेवटची तारीख वीस नोव्हेंबर एवढी लक्षात ठेवा. आता इथं जर पाहिलं असेल तुम्ही तर EKYC ची आवश्यकता कशामुळे, काय गरज पडली EKYC करण्यासंदर्भात? जी काही अंगणवाडी सेविका पडताळणी करत होते तीच पडताळणी प्रक्रिया म्हणजे EKYC आहे. बघा त्याच्यामध्ये त्यापेक्षाही जास्त पारदर्शक येणार आहे, अतिशय चांगल्या प्रकारे पारदर्शकता आहे. आपण बघूया. बघा आता ई केवायसीची आवश्यकता का बरं निर्माण झालेली आहे? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेतील राज्यातील जवळपास जर पाहिलं असेल तर अडीच कोटी महिला आहेत. किती? साधारणतः जवळपास अडीच कोटी महिला आहेत. या महिला लाभार्थी दर महिन्याला दीड हजार रुपये घेत आहेत. किती? दीड हजार रुपये त्यांना येत आहेत. तर या योजनेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आता काही अनेक महिलांचं म्हणणं आहे की माझ्या शेजारी राहते, चांगला बंगला आहे, गाडी आहे, सगळे, तरी तिला पैसे येतात, मला येत नाहीत. काहीचं म्हणणं आहे आमच्या गावातले चांगले आहेत, नोकरीला आहेत, तरी त्यांच्या घरच्याला पैसे येतात. या कारणामुळं ही ई केवायसी केली जाणार आहे आणि दरवर्षी केली जाणार आहे. फक्त ज्या उद्देशासाठी ही लाडकी बहीण आणली होती तो उद्देश त्यांचा सफल झाला, म्हणजे गरीब घरातील ज्या महिला ज्यांना गरज आहे अशा महिलाच पात्र राहिल्या पाहिजेत. ओके, त्यासाठी आहे बघा. आणि बोगस जे लाभार्थी आहेत, आता बोगस भरपूर लाभार्थी आहेत, महिलांचं नाव आहे, आधार कार्ड महिलांचे, पण पैसे त्या महिलांना येतच नाही, यांनी दुसरं अकाउंट लोन यांच्याच अकाउंटला हे पैसे घेतात, असे भरपूर आहे. मग बोगस लाभार्थ्यांना वगळण्यासाठी ई केवायसी करणं हे आवश्यक आहे. त्याच्यामुळे जर पाहिलं असेल सरकारने या प्रक्रियेसाठी परवानगी दिलेली आहे, ज्यामुळे लाभार्थ्यांची जी खाती आहेत ती खाती आधारशी लिंक आहे. बघा, आधार जे आहे या आधारशी संलग्न केलेले आहेत, आधारशी लिंक आहे, म्हणजे तुमचा जो डेटा आहे, तुम्ही जॉबला असू द्या, नोकरीला असू द्या, तुमचं उत्पन्न किती असू द्या, काय असेल, सगळे तुमचे डॉक्युमेंट हे आधारला लिंक असतात. कुठल्या बँकला अकाउंट आहे, काय आहे, सगळी डिटेल माहिती मिळते. त्याच्यामुळे बघा आधार प्रमाणीकरण व्हॅलिडेट केलं जातील आणि या प्रक्रियेमुळे भविष्यामध्ये कोणत्याही अडचणी येणार नाहीत. आणि या योजनेचा लाभ केवळ, बघा पुन्हा म्हटलंय, लाभ केवळ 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 पात्र महिलांनाच मिळणार आहे. मग या योजनेच्या ज्या काही अटी आहेत, तुमच्या उत्पन्न जास्त नसावं, फोर व्हीलर घरी नसावी, ठीक आहे, कोणी सरकारी नोकरीला नसावं, ह्या ज्या अटी आहेत त्या सगळ्या इथं क्लिअर होणार आहे. आता याच्यामध्ये काही महिला आहेत ज्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत, मागं मे मे पासून हप्ता येत नाही, जूनचा येत नाही, जुलैचा नाही, त्या ताईंनी सुद्धा काय करायचं, ई केवायसी करायची आहे. काळजी करू नका, ई केवायसी झाल्यानंतर तुम्ही जरी अपात्र असतात तर तुमचा जो काय आधार लिंक डेटा आहे तो सरकारपर्यंत जातो आणि मग तुम्हाला पात्र सुद्धा केलं जाणार आहे. आणि तुमचे जे काय पैसे हप्ते मागचे थकलेत ते तर नाही मिळणार, परंतु पुढचे जे काय तुम्हाला हप्ते येणार होते ते हप्ते तुमच्या खात्यामध्ये वितरित होतील. आता ही ई केवायसी प्रक्रिया कशी करायची, अतिशय साधं आणि सोपं, फक्त दोन मिनिटाची प्रोसेस आहे. किती मिनिटं? दोन मिनिटं सुद्धा या प्रोसेसला लागत नाहीत, दोन मिनिटं. त्यामुळे घाई गडबड करू नका, काळजी करू नका. साईट थोडी मेंटेनन्समध्ये चालू आहे, त्याचं काम सुद्धा चालू आहे, त्यामुळे एक सकाळच्या वेळेमध्येच लवकरच तुम्ही ई केवायसी करा, जेणेकरून पटकन दिशी होऊन जाईल. आता इथं पाहिलं असेल बघा, ई केवायसी प्रक्रिया कशी करायची, दोन स्टेपमध्ये सरळ सरळ. ई केवायसी करण्यासाठी तुम्हाला काय करायचंय, ही वेबसाईट आहे बघा, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in he website आहे. या वेबसाईटला तुम्हाला जायचं आहे. त्या वेबसाईटला गेल्याच्या नंतर तुम्हाला काहीच नाही, एक पिवळी पट्टी चमकते अशी, त्या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला ई केवायसी बॅनरवर क्लिक करायचं. एक बॅनर दाखवतो तुम्हाला, या अगोदर सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितले, त्या बॅनरला क्लिक करायचंय. तिथं म्हणता की तुम्हाला e K Y C click e K Y C करण्यासाठी इथं क्लिक करा, तिथं क्लिक करायचंय. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर जो आहे तो आधार नंबर ज्या मोबाईलला लिंक आहे तो आधार नंबर टाकायचा, एक ओ टी पी येईल तिथं तुम्हाला. त्याच्यानंतर तो ओ टी पी टाकल्यानंतर आधार ऑथेंटिफिकेशन असणार आहे. बघा, ऑथेंटिकेशन पूर्ण झाल्याच्या नंतर पुढील टप्पा फक्त काय आहे, तर तुम्ही अविवाहित असेल तर तुमच्या वडिलाचा आधार टाकायचा आहे, तुमचं लग्न झालं असेल तर तुमच्या नवऱ्याचा पतीचा आधार टाकायचा आहे. बस एवढीच प्रोसेस आहे. ही प्रोसेस झाल्याच्या नंतर मग त्यांच्या नंबरवर एक ओ टी पी येतो. बघा, आधार नंबर टाकला की मोबाईलवर असलेला ओ टी पी टाकायचा आहे आणि ओ टी पी झाला की त्याचं आधार ऑथेंटिकेशन करायचं आहे आणि ते झालं की झाली प्रोसेस संपली. म्हणजे दोन स्टेपमध्ये सगळी प्रोसेस. पहिल्या स्टेपमध्ये तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला ओ टी पी येईल, खाली तुम्हाला दिलेला आहे जे काही ते ओके करायचे, पुढे जायचं, मग तुमच्या मिस्टर किंवा वडिलांचा आधार नंबर टाकायचा, त्यांना ओ टी पी येईल, ओके करायचं, पुढे जायचं, संपली विषय तुमची. आणि तुम्हाला स्क्रीनवरती सक्सेस म्हणून मेसेज येईल, समजायचे तुमची आधार जी आहे ती पूर्ण झालेली आहे. आता जात नेमकी कशामुळे विचारतात बघा, काही जणांचं म्हणणं की इथं जात आम्हाला विचारतात, तर जात विचारण्याचं कारण काय ते पण सांगतो. एक सेकंद वेट करा, ओके, एक सेकंद, हा रेग्युलर ते एकच सेकंद, हा ठीक, हा इथं ओके डन. बघा, आता तुम्हाला एक केवायसी प्रक्रिया कशी करावी या संदर्भामध्ये जात विचारली, केवायसी आवश्यक काय आहे झालं आपलं, ठीक आहे, कशी करावी हे पण झालेलं आहे. त्याच्यानंतर घोषणापत्र दिलेलं आहे. आता अतिरिक्त माहिती तुम्हाला या घोषणापत्रामध्ये काय दिलेली आहे, आधार ऑथेंटिकेशन झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमची जात विचारली जात आहे. जात जी कुठली तुमची जात असेल, एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, एस सी बी सी असेल, ई डब्ल्यू असेल, एन टी असेल, व्ही जे असेल, एस बी सी असेल, ओपन असेल, जी कुठली असेल ती तुमची जात तुम्हाला विचारली जाते, ती तुम्हाला भरायची. ही माहिती भरल्यानंतर तुम्हाला एक घोषणापत्र ज्याला डिक्लेरेशन म्हणतात ते स्वीकारायचं आहे आणि ओके जे आहे बटनावर क्लिक करायची. सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर तुमचं आधार ऑथेंटिकेशन ई केवायसीच्या माध्यमातून पूर्ण होईल आणि मग तुमचं खाते प्रमाणित होईल आणि तुम्हाला एक सक्सेस नावाचा जो काय मेसेज तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल एक हिरव्या पट्टीमध्ये. आणि केवळ आर्थिक व्यवहारामध्ये पारदर्शकता येणार नाही तर योजनेचा उद्देश अधिक प्रभावीपणे साध्य त्या ठिकाणी होणार आहे ही योजना. आता बघा, केवायसी कधी आणि किती वेळेत करायची, राज्य शासनाने केवायसी प्रक्रियेसाठी तुम्हाला दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे. वीस नोव्हेंबर तुमची शेवटची तारीख आहे, तोपर्यंत कधीही तुम्ही ही केवायसी करू शकता. परंतु इथं बघा, प्रक्रिया करण्यासाठी दोन ते तीन मिनिट वेळ लागतो, त्यामुळे घाई गडबड न करता योग्य ती माहिती भरायची तुम्हाला आणि केवायसी पूर्ण करा. सध्या पोर्टल मेंटेनन्ससाठी घेतले बघा, काय सध्याच्याला हे पोर्टल जे आहे मेंटेनन्ससाठी घेतलं गेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये जी काय तुम्हाला वेबसाईट दिली त्या त्याच्यात सुधारणा चालू आहे, सुधारणा करणं चालू आहे, मेंटेनन्स. आता सुधारणा कुठल्या होणार आहेत, एक आठ ते दहा दिवसामध्ये काही तुम्हाला सुधारणा या पोर्टलमध्ये दिसतील. कुठल्या सुधारणा असणार आहेत, आता जी महिला विवाहित आहे, ठीक आहे ठीक आहे, परंतु तिने काय केलंय, घटस्फोट घेतलेला, किंवा एखादी महिला आहे अविवाहित आहे पण वडील वारलेले आहेत, किंवा एखादी महिला अशी आहे तिचे मिस्टर वारले, मग या महिलाने कुणाचं आधार कार्ड टाकायचं आहे, त्यासाठी सध्या हे पोर्टल जे हे मेंटेनन्ससाठी घेतलेलं आहे. एक आठ ते दहा दिवसात त्यांच्या सुद्धा नवीन ऑप्शन येईल. सध्याच्या घडीला कुठलंच ऑप्शन नाही त्यांच्यासाठी. काही महिलांनी दोन्ही ठिकाणी तुम्हाला यस करायचं होतं, तर काही महिलांकडून नो झालेलं आहे. काय झालेलं आहे? नो झालेलं आहे. मग अशा महिलांना काय करायचंय, त्यासाठीच एक आठ दिवस ते दहा दिवसामध्ये नवीन ऑप्शन येण्याची शक्यता आहे. मग त्यांना सुद्धा आता एकदा एक केवायसी झालं, त्यात एखाद्याला का दुरुस्ती करायची असेल तर सध्या करता येते का, तर नाही. मग ती दुरुस्ती करण्यासंदर्भात सुद्धा नवीन प्रक्रिया सुरू होईल, ते एक आठ दहा दिवस लागू शकतात त्याला, आणि मग तुम्हाला तिथं सुद्धा एडिट करता येणार आहे. त्यात सुधारणा केल्या जात आहेत. बघा सध्या पोर्टल मेंटेनन्ससाठी घेतले आहे आणि त्या पोर्टलमध्ये सुधारणा केल्या जात आहेत, त्यामुळे अडचणी येत असल्या तरी थोडी प्रतीक्षा तुम्हाला करावी लागणार आहे, कारण हे तुमच्या फायद्यासाठी आहे. ओके, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना पाठवा, काळजी करू नका. ई केवायसी प्रक्रिया एक दोन मिनिटांमध्ये होऊन जाते आणि त्यात नवीन नवीन ऑप्शन येत राहणार आहेत. जसा प्रश्न अनेक जणांना पडतोय त्यानंतर ही प्रोसेस आहे थोडीशी, त्यामध्ये चेंजेस होऊ शकतात. केवायसीचे फायदे आणि उद्देश काय? आता केवायसीमुळे योजनेमध्ये कोण, बघा योजनेमध्ये कोण किती लाभ घेत आहे, कोणत्या जात प्रवर्गातील लाभार्थी आहेत, कुठल्या जातीतले जास्त लाभार्थी आहेत, सरकारी कर्मचारी कोणी आहे का, आणि एका घरातून किती महिला आहेत. बघा एका घरातून किती महिला लाभ घेत आहेत अशी महत्त्वाची माहिती गोळा केली जाईल. तसेच जे काही बोगस लाभार्थी असणार आहेत, जे बोगस लाभार्थी या लाडक्या बहिणीमध्ये वापर करतायत, यूज करतायत, पैसे सुद्धा घेतायत, ते ओळखण्यास सुद्धा या केवायसी मधून मदत होणार आहे. आणि पात्र जे कुठले असणार आहेत किंवा अपात्र असणार आहेत तर या सगळ्यांनी या योजनेच्या अंतर्गत ई केवायसी करायची. ई केवायसी केल्याच्या नंतर लक्षात ठेवा, दिलेली मुदत लक्षात घेऊन म्हणजे वीस नोव्हेंबर ही तुमची शेवटची तारीख आहे. वीस सप्टेंबर पासून ते वीस नोव्हेंबर पर्यंत ही तुमची ई केवायसीची प्रक्रियाची सुरुवात झाली वीस सप्टेंबर आणि वीस नोव्हेंबर शेवटचे. त्यामुळे ई केवायसी करून घ्या. अपात्र झाला असेल तरी घ्या, कारण पुढचे तुम्हाला हप्ते येतील. खूप महत्त्वाचा व्हिडिओ होता हा, सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा आणि लाईक करत नाही तुम्ही लाईक सुद्धा करा. तुमचे जे काही ग्रुप आहेत व्हॉट्सअपचे सगळ्या ग्रुपवर शेअर करा. अतिशय चांगल्या पद्धतीने हे संपूर्ण तुम्हाला डिटेल माहिती देईल. तुमचे काही शंका प्रश्न होते या सगळ्या शंका प्रश्नाचे उत्तर सुद्धा या व्हिडिओमध्येच आहेत ऑलरेडी. ठीक आहे, चला थांबतोय. आणि चॅनल नवीन आहेत, सबस्क्राईब नसेल केलं तर एकदा चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून द्या. Okay, sure.